Manache Shlok आहे काय?
हे हे नक्की माझ्या मनातले श्लोक आहेत. पण फक्त माणूस म्हणून चांगला असूनही चालत नाही, प्रोफेशनल सुद्धा असायला लागतं.
खूप चांगले असतील ना, आपण जसं एरवी बोलतो आणि किंवा हे, तर आपल्याला ऍक्टिंग करायची फार ऍक्च्युली गरज पडत.
ती मॅग्नेट आहे, आम्ही लोखंड आहोत. जिथे मला असं वाटलं की माझं आयुष्य आत्ता संपणार आहे, मी जोरात ओरडायला लागलो, धरा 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 मला धरा.
कलाकार चांगला आहे ना, मग कुठूनही येऊ दे की, काय फरक पडतो.
हाय, हॅलो, नमस्कार. मी विशाखा आणि तुम्ही पाहताय Only Manini. आज माझ्यासोबत manache shlok या चित्रपटाची संपूर्ण स्टारकास्ट आहे. आपण त्यांच्यासोबत गप्पा मारूया, जाणून घेऊया नेमकं manache shlok आहे काय. तर सगळ्यात पहिलं मृण्मयी, दिग्दर्शन, लेखन, अभिनेत्री सगळ्या जबाबदारी अशा एकत्र पार पाडतेस, तर काय सांगशील याबद्दल?
मला खूप मजा आली अगं, कारण ते सगळं अं, काय म्हणूया, तो सिनेमा जेव्हा लिहित होते तेव्हा तो कसा करायचा म्हणजे डिरेक्ट मी करणार हे आधीच माहिती असल्यामुळे, आणि कदाचित असं झालं असेल की कुठेतरी स्वतःला त्या कॅरेक्टरमध्ये बघितलं पण गेलं होतं. म्हणजे मी जर का हे हे काम करीन तर मी कसं करीन अशा पद्धतीने ते लि लिखाणामध्ये आलं होतं. मी ऑडिशन घेतल्या होत्या ह्या मनवा या कॅरेक्टरसाठी की आपण नको करायला, पण असं कुठेतरी वाटलं की नाही, आपण कदाचित दुसऱ्या कोणाला ते सांगून करून घेण्यापेक्षा आपण जास्त पटकन ही गोष्ट सोडवू शकतो, आणि म्हणून मग काम करण्याचा पण निर्णय घेतला.
म्हणजे ती प्रोसेस चालू असताना कुठेतरी तुझ्या मनात ते श्लोक सुरूच होते.
हो, हो, हो. हे हे नक्की माझ्या मनातले श्लोक आहेत. <laughs>
एवढी मोठी स्टारकास्ट आहे, ह्या सगळ्यांना असं एकत्र कसं आणलंस? म्हणजे खरं तर डिफिकल्ट आहे या सगळ्यांना एकत्र आणणं, तुला कसं जमलंय?
मला जमलं म्हणजे मला काही नाही करायला लागलं. ही इतकी गोड माणसं आहेत हे सगळेजण, इतके अ, नाही माणूस म्हणून तर उत्तम आहेच आहेत, पण फक्त माणूस म्हणून चांगला असूनही चालत नाही, प्रोफेशनल सुद्धा असायला लागतं. तर त्यांचा करेक्ट बॅलन्स आहे. म्हणजे मला शून्य टक्के अडचण आली या रादर मी आत्तासुद्धा इतकी जास्त भरोसलेली आहे ना ह्यांच्यावरती की मला माहिती आहे की एखादी गोष्ट मला नाही जमली आणि मी म्हटलं की पुष्की हे बघ ना, की जो त्याचा भाग नाही आहे, म्हणजे प्रमोशनमध्ये काहीतरी मदत करावी किंवा चार गोष्टींचं कॉर्डिनेशन करावं, हे ब- राहुलचं किंवा पुष्कराचं किंवा करणचं काम नाही आहे, पण ते ते त्यांच्या कामाच्या पलीकडे जाऊन सगळ्या गोष्टी करत आलेले आहेत या सिनेमासाठी. त्यामुळे मी पूर्णपणे विसंबून होते त्यांच्यावरती, अवलंबून होते. आणि अं, त्यांनी असं काय म्हणूया, त्यांच्यामुळे हा सिनेमा होऊ शकला.
नैया पार लगा दी.
तर त्यांनी त्यांनी अ, इतकी सुंदर कामं केली आहेत. अ, म्हणजे मी स्वतःला फार भाग्यवान समजते की हेच ही सगळी मंडळी या सिनेमाला हो म्हणाली, कारण ते नसले असते तर मी नाही इमॅजिन करू शकत की त्यांच्या ऐवजी मी कोणाला घेऊन पुढे जाऊ शकले असते. असं नसतं घडलं. ती कायम मग काहीतरी एक मिसिंग आहे सिनेमात असं वाटत राहिलं असतं जर का ही कास्ट नसली असती तर.
Great great. आपण टीजरमध्ये पाहिलं तुला तिने अक्षरशः झाप झाप झापलंय, बोलून सुद्धा दिलेलं नाहीये. तर ऑन सेट असं कधी घडलंय तिने तुला कुठल्या सीनसाठी असा त्रास दिलाय तुला?
मला उत्तर माहितीये. नाही असं उत्तर आहे त्याचं.
मग त्याचं उत्तर त्याचं उत्तर नाही असं आहे.
तेच लिहून दिलंय मी तुला ते.
का- कारण अं, एक तर ना डायलॉग्स असतात ना, आपण ऍक्टर म्हणून अं, जर डायलॉग्स खूप चांगले असतील ना, आपण जसं एरवी बोलतो आणि किंवा हे, तर आपल्याला ऍक्टिंग करायची फार ॲक्च्युली गरज पडत नाही, ती करूच नाही. आपण फक्त ते डायलॉग बोलावे. मृण्मयीने पण तेच सांगितलं होतं आम्हाला की ते फक्त बोला आणि त्याचा इतका सुंदर इम्पॅक्ट येतो. कारण आपण समजा कॉमेडी आहे, ती आपण खूप एफर्ट टाकून करायला गेलो तर ती नाही आवडत लोकांना, ती जास्त वा- वाटतं असं होतं. ती सिच्युएशनमध्ये त्या डायलॉगमध्ये जर ऑलरेडी ह्युमर असेल तर आपण जास्त एफर्ट्स घ्यायची गरज नसते. तसंच ह्या सगळ्या I guess सीन्सच्या बाबतीत झालं की ते वाचल्या वाचल्या इतकं रिलेट झालं सगळं, इतकं पटलं काम करताना अं, की ते सहज होत गेलं. त्यामुळे I guess तसं काहीच झालं नाही. तिने तेव्हा बोलून दिलं आणि भांडणं पण नाही झाली.
वा, मस्त. तुझं एक्झॅक्ट कॅरेक्टर काय आहे मला जाणून घ्यायचं तुझ्याकडून.
जास्ती नाही बोलणार, पण कॅरेक्टरचं नाव अभि आहे. प्रेमाने मनवा त्याला अभि बोलवते आणि अम, अत्यंत प्रेमात आहे मनवाच्या कॅरेक्टरशी. आणि अम, का, कसा, कशामुळे हे तुम्हाला चित्रपटातच कळेल. पण मला तरी खूप मजा आली करताना. अं, हिमाचलला आम्ही गेलेलो, खूप दिवस तिकडे शूट केलं and like I said, it it felt like a paid vacation. म्हणून one of my most favourite characters आत्तापर्यंत मी प्ले केलेला हा अभि म्हणून आहे.
तू काय सांगशील तुझ्या कॅरेक्टरबद्दल?
माझ्यामुळे मजा येते असं.
<laughs>
मी स्क्रीनवर आलो की मजा येते.
ट्रेलरमध्ये आली ट्रेलरमध्ये आली टीजर फिल्ममध्ये पण नक्की येणार.
नाही, तिने असं लिहिलंच होतं पात्र माझ्यासाठी जी ती मी आल्यानंतर मजा येणार हे होतच. पण ॲट the same time मला असं वाटतं की ते पात्र खूप विचार करणारा, म्हणजे करायला लावणार आहे. त्याच्यात ते इतकं सिम्पल नाही आहे, म्हणजे फक्त हसून गेला बाबा, म्हणजे एक स्किट केलं आणि कॉमेडी काहीतरी केली आणि गेला असं नाही आहे ते. त्याला त्याची पण त्याचं काहीतरी एक म्हणणं आहे, त्याला ते म्हणणं सापडत नाही आहे आणि तो प्रयत्न करतोय. तर असं कॅरेक्टर करणं अवघड असतं आणि असं लिहिणं आणि दिग्दर्शन करणं तर अजूनच अवघड असतं. तर ते तिने केलं. मग अशी तू टीम कशी जमवलीस वगैरे असं म्हणा, तर त्याचं खूप उत्तर आहे प्रेम. तिच्या आतमध्ये खूप प्रेम आहे आणि त्या प्रेमाने तिने खूप लोकांना बांधून ठेवले. म्हणजे ती मॅग्नेट आहे, आम्ही लोखंड आहोत. तर तर we are attracted to it. आणि या गोष्टीमुळे होतं असं की प्लॅस्टिक जे असतात लोक, ते अजिबात तिच्याकडे येत नाही. जे खोटे आहे ते येत नाही. खरं लोखंड ते तापायला तयार असतं, ते तापल्यानंतर मोल्ड करता येतं आणि त्याचं काहीतरी बनवता येतं. मृण्मयीला ते जमलेलं आहे. आता हाच प्रश्न आहे, आमच्यावर कोण प्रेम करणार?
आम्ही करणार, तुमच्या सगळ्यांवर प्रेम करणार. अर्थात या चित्रपटाच्या निमित्ताने गौतमी आणि तू एकत्र काम केलंय, म्हणजे आम्ही तुमचे रील्स वगैरे बघतो, तुमची नोकझोक बघतो, सगळं माहिती आहे आम्हाला. पण सेटवरती तुम्ही कसं काम करत होता? अर्थात हा बाकीच्यांना पण विचारीनच, तू सांग.
गौतमीनी एक पाहुण्या कलाकाराच्या भूमिकेमध्ये गौतमी आहे. गौतमी गीतकार म्हणून आपल्याला पहिल्यांदा दिसते आणि ती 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 सख्खी बहीण आहे ग. म्हणजे ती माझं काय माझ्या माझ्या आयुष्याचा ती एक अविभाज्य भाग आहे. तर त्यामुळे जेवढा जेवढी ही फिल्म आमची आहे तेवढीच ती तिची पण आहे. म्हणजे तिची इन्व्हॉल्वमेंट एवढी काय स्क्रीनवरती जरी दिसली तरीसुद्धा ती त्या सगळ्या प्रोसेसमध्ये होती. आणि काय माहिती ती पण मजेने तेच म्हणते की कमी तिथे आम्ही या योजनेअंतर्गत <laughs> ती या चित्रपटात आली होती. एक <laughs> दहेज में <laughs> या सिनेमामध्ये म्हणजे काय शंभर रुपयाचा मानधन असेल तर एकशे एक रुपया, तो एक रुपया गौतमी होती.
वा, मस्त, व्हेरी नाईस.
<laughs> तर त्यामुळे तर गौतमी प्रत्येक गोष्टी म्हणजे आत्ता सुद्धा ताई तुला काय म्हणजे काय जमत नाहीये, काय वेळ नाहीये, गौत्या ह्याला फोन कर, ह्याच्याबरोबर हे हे कॉर्डिनेट करायचं राहिलं, मी करते मी करते मी करते. आणि गौतमी आणि त्याच जोडीला आता स्वानंद सुद्धा म्हणजे सिनेमाच्या सिनेमाच्या चित्रीकरणाच्या वेळेला तो नव्हता कारण गौतमीच्या आयुष्यात तो नव्हता. आणि <laughs> त्याच्यानंतर आता अख्खी फॅमिली आहे आणि मी खूप स्वतःला नशीबवान समजते की माझी माझी फॅमिली खरंच खूप स्ट्रॉंग आहे गं. म्हणजे माझे आई वडील, तिकडची सगळी फॅमिली आहे, काका काकू मावशा वगैरे असतील, रावांकडची फॅमिली आहे, ही फॅमिली आहे. तर ज्यांना फॅमिली सपोर्ट असतो.
त्यांना काहीच अशक्य नसतं. Very very true. तर अं, माझा पुढचा प्रश्न असा राहील की तुम्ही सगळे सेटवरती धमाल मस्ती नेहमीच करता, पण एखादा प्रसंग, एखादी घटना जी लक्षात राहिली आहे, कारण हे ट्रेकिंगचा असा पार्ट आहे, सो <laughs> वा, what a कटाक्ष. <laughs>
ह्याची एक घटना होती ज्याने आम्हाला काही काळ हादरवून सोडलं होतं. <laughs> ट्रेकिंगचीच. पुष्करला ट्रेक किती आवडतो हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे.
माझ्याकडे बघून कळतंच की फार ट्रेकरच असणार आहे.
<laughs> पण तू सांग ते बाय प्रोफेशन.
प्रोफेशन प्रोफेशन बाय प्रोफेशन मी ट्रेकर असेल असं असं वाटतं मलाच. मला वाटतं मला सापडलं नाही आहे ते आता इतक्या इंटरव्ह्यूज नंतर. अशा खूप गोष्टी होत्या, पण इतक्या एक एक अशी मोमेंट होती जिथे अत्यंत क्रुशल मोमेंट होती की आता लाईट चाललाय, लाईट संपत आलाय आणि मी माझं पात्र खेचरावर बसून चाललेलं असतं वगैरे आणि मी तिथे बसलो. मृण्मयी सगळं ते मॅनेज करत होती. ती ती खूप पुढे होती, म्हणजे एका डोंगरावर होती लिटरली, आणि बाकी सगळे लोक लांब होते आणि कॅमेरा असा वाईड शॉट लावला होता, तोही अगदी लांब होता. आणि माझ्याबरोबर फक्त माझ्या शेजारी मी, खेचर आणि तो खेचर सांभाळणारा माणूस ज्याला मराठी येत नव्हतं. ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये एक क्षण आला जिथे मला असं वाटलं की माझं आयुष्य आत्ता संपणार आहे, माझं आयुष्य संपणार आहे, हे शेवटचं मी बघतोय वगैरे. आणि हे बघायच्या आधी माझ्या जनरली लोकांच्या समोर अंधारी येते, मला लख्ख प्रकाश दिसायला लागला, मला काही सगळं पांढरं दिसायला लागलं आणि मी जोरात ओरडायला लागलो, धरा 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 मला धरा. त्याला कळेना काय करायचं, कारण तो मराठी भाषिक नव्हता, तर तो गेला पळून आणि मी आणि खेचरच राहिलो. तर या मोमेंटला ते सगळं क्रुशियल गो गोष्टी सोडून म्हणून मी आणि सगळे टीम मेंबर्स, राहुल, कारण सगळे लोक इतके प्रॉम्प्टली धावत आले आणि असं म्हणजे अगदी आयुष्य म्हणजे ते मला वाचवलं असं अशी परिस्थिती तिथे होती. तर ते it explains everything about everyone की की काय महत्त्वाचं आहे. येऊन मग मला सगळं सरबत देणे, काय तपासणी करणे वगैरे या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि मग मला ते I think oxygen कमी पडलं वगैरे किंवा असं काहीतरी झालं होतं. आणि माझा पहिलाच दिवस होता तो शूटचा आणि शूट बऱ्यापैकी दिवसभर केलं होतं.
तो आजारी होता आणि जेव्हा तो आला तेव्हा त्याला बरं पण नव्हतं, त्यामुळे तो पुरेसा ॲक्लमटाईज व्हायला, कारण ट्रेकिंगला जाताना ना जेव्हा ॲक्च्युअल ट्रेकला सुरुवात करतो आपण तेव्हा ॲक्लमटायझेशनचा एक वॉक असतो जो आम्ही सगळ्यांनी केला होता, कारण <clears throat> trekking खूप लहानपणापासून करते, माझा काकाच माझ्याबरोबर सुद्धा होता, सो ते सगळे एक्सपर्ट्स आहेत.
हां.
सो ते पुष्कीच्या बाबतीमध्ये ते थोडंसं राहिलं होतं आणि तर तर त्याच्यामुळेही झालं असेल. पण आम्ही त्याला आता मजेत म्हणतो की तुला तुझं फ्युचर दिसलं किती ब्राईट <laughs> त्या दिवशी. पण तो एक प्रसंग सोडता बाकी कोणी म्हणजे आजारी पडलंय किंवा काही अपघात घडलाय किंवा आमचा स्पिल ओव्हर झालाय किंवा सीनच शूट करायचा राहिलाय वगैरे असं काही घडलेलं नाही. खूप सीमलेस आणि खूप हसत खेळत शूट होतं आमचं.
तुम्ही सगळेच उत्तम कलाकार आहात. एक कलाकार म्हणून जेव्हा आपण प्रेझेंट होत असतो तेव्हा प्रेक्षकांनी आपल्याला ॲक्सेप्ट करायला तेवढा वेळ घेतलेला असतो आणि आपणही तेवढं स्ट्रगल केलेलं असतं. पण गेल्या काही काळात बरेच रील स्टार्स थेट चित्रपटांमध्ये दिसत आहेत. तर अशा वेळी दिग्दर्शिका म्हणून किंवा अभिनेत्री म्हणून तुला काय वाटतं की कलाकार म्हणून काय निकष असायला हवेत चित्रपटात येण्यासाठी?
मला माझं खरंच याबद्दल काही मत नाही आहे अगं, कारण ज्यांना ज्या ज्या प्लॅटफॉर्म्समधून काही योग्य व्यक्तींपर्यंत पोचता येत आहे त्यांनी जरूर पोचावं. म्हणजे जर का एखाद्या भूमिकेसाठी एखादा माणूस काय नाटक करून नाही आलाय, पण रीलच्या माध्यमातून जर का मला त्याचं काही आवडलं तर मी त्याला त्या भूमिकेसाठी कास्ट करीन. आणि मला वाटतं की सिनेमा करत असताना मुख्य निकष त्या पात्रासाठी तो माणूस चपखल बसला पाहिजे, हाच म्हणजे हा माझा असतो. त्यामुळे तो कुठल्या प्लॅटफॉर्ममधून आलेला आहे का, जाता जाता कुठेतरी एखादा माणूस बोलत थांबला आणि तो इंटरेस्टिंग वाटला आणि म्हणून मी त्याला कास्ट केलं, हेही होऊ शकतं. तर कास्टिंग हे कुठल्याही माध्यमातून होऊ शकतं. माझं खरंच त्याबद्दल काहीच म्हणणं नाही आहे. आणि छानच गोष्ट आहे. सोशल मीडियाचा जर का चांगला वापर करून तुम्हाला योग्य इप्सित स्थळी पोचता येत असेल तर ते केलं पाहिजे. पण एकच मला एक ह्याच्यात मुद्दा एवढाच आहे की केवळ फॉलोअर्स बघून कास्ट नाही केलं पाहिजे. या या पर्सनल मताची मी आहे की एखाद्याचे फॉलोअर्स कमी असतील पण तो जास्त, तर तुम्ही तुमच्या भूमिकेची भूमिकेला काय पाहिजे ते बघा. मग ते तुम्ही रील स्टार असू दे, तो फिल्म स्टार असू दे, तो नाटकातून आलेला असू दे, तो कमर्शियल गोष्टी करणारा असू दे, प्रायोगिक गोष्टी करणारा, काय फरक पडतो? कलाकार चांगला आहे ना, मग कुठूनही येऊ दे की, काय फरक पडतो?
मला अगदी म्हणजे मला अगदी पटतं हे की कलाकार चांगला आहे ना तर तो कुठल्याही माध्यमात नाही येणार आहे. आणि मला वाटतंय काळ आता असा आहे की आपण कुठल्याही कलेला, याला कलाच म्हणायचं, रील मेकिंग सुद्धा ही कलाच आहे. ती अवघड गोष्ट आहे, रोज करणे अत्यंत अवघड गोष्ट आहे.
मी कंटाळते एक फोटो टाकायला, काय लागतं त्याला ते एडिट करायचं म्हटलं एक रील की आमचा ते रोजच्या रोज दोन दोन तीन तीन चार चार त्यांनी. तुम्ही तुमचं लाईफ जर का एखाद्या गोष्टीला देत असाल तर ते तुमचं करिअर आहे आणि त्याच्यामधून तुमच्या करिअरला गती आणि दिशा आणि त्यातून पैसे तुम्हाला मिळालेच पाहिजेत. तर या मताची मी आहे. तुम्ही काय, आणि सध्याची क्षेत्र आहेत अगं, तुम्ही वाटेल ती गोष्ट करिअर म्हणून चूज करू शकता. पूर्वीच्या काळी ही गोष्ट ही हे हे शक्यच नव्हतं. सो तुम्हाला डोकं असेल ना आणि तुमच्यामध्ये तडफ आणि जिद्द असेल ना तर तुम्ही त्या गोष्टीला तुमचं करिअर म्हणून कन्वर्ट करू शकता आणि तुम्ही पैसे कमवू शकता, मान कमवू शकता, फॉलोअर्स कमवू, सगळं होऊ शकतं.
शंभर टक्के.
त्यामुळे कुठल्याही माध्यमातून तुम्ही पोचा, त्या भूमिकेसाठी तुम्ही जर का योग्य असाल तर मग असं पण होऊ शकतं की करोडोंनी फॉलोअर असलेल्याला आपण एखाद्याला पाहुण्या कलाकाराच्या भूमिकेमध्ये बोलवलं कारण तो त्या रोलसाठी फिट आहे आणि एक कोणी ओळखत पण नाही तो सिनेमाचा हिरो म्हणून आपल्या समोर आला कारण तो त्या रोलसाठी फिट आहे. सो भूमिकेची निक भूमिकेची गरज बघावी, बाकी गोष्टी कुठूनही आल्या तरी उत्तमच आहे.
गरज काय
ग्रेट, मस्त. ट्रेलर लॉन्च दरम्यान तुम्ही अ, महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पूरजन्य परिस्थिती आहे, तर अशा पूरग्रस्तांसाठी मदत जाहीर केली, त्याबद्दल थोडं.
मला असं वाटतं की हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही हे एनिवे म्हणजे पर्सनल लेवलवरती करत होतोच. आम्ही टीम म्हणून जेव्हा तुमचा सिनेमा येतोय, महाराष्ट्रामध्ये हा सिनेमा चालणार आहे आणि हीच सगळी बांधव आहेत आमचे की जे हा सिनेमा बघणार आहेत किंवा ज्यांनी आत्तापर्यंत आमच्यावरती भरभरून प्रेम केलेलं आहे, आमच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. तर ह्या हा सिनेमागृहामध्ये येताना हे आमचं कर्तव्य आहे की आम्ही पण त्यांच्याशी त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. दरवेळेला मला असं वाटतं की दरवेळेला तिथे जाऊन उभं राहणं आणि मदत करणं हे कदाचित प्रत्येकाला शक्य होत नाही, पण वेगवेगळ्या माध्यमातून, म्हणजे खारीचा वाटा तर खारीचा वाटा, पण प्रत्येकजण प्रत्येकाने विचार कर की पाच रुपये जरी दिले, दहा रुपये जरी दिले तरी किती मोठी रक्कम आपण उभी करू शकू. काय लोकसंख्या आहे आपल्या महाराष्ट्राची. तर आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की ज्यांना जितकं शक्य आहे, कारण प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती वेगवेगळी असते, आपण म्हणजे त्याच्यात पडायला नाही पाहिजे की कोणी किती मदत केली पाहिजे, हे आपण ही प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल स्ट्रगल असतो, आपल्याला तो माहिती नसतो. त्यामुळे आम्हाला जितकं शक्य झालं तितकं आम्ही केलं. पण आज मी एवढं नक्की म्हणू शकते की तुम्हाला जितकं शक्य होईल, कुठलीही मदत छोटी नसते, मदत ही मदत असते, तर ती मदत करायला पुढे या. आणि आपण समाज म्हणून, आपलं राज्य म्हणून या ह्या दुर्दैवी परिस्थितीवरती मात करून पुढे जाऊ. आपल्यात आहे ते बळ आणि आम्ही आहोत तुमच्याबरोबर, एवढंच मला सांगायचं आहे.
चित्रपटाचं निमित्त आहे, सुंदर औचित्य आहे, तर प्रेक्षकांना या चित्रपटात काय वेगळं बघायला मिळेल, तर तू काय सांगशील प्रेक्षकांना?
वेगळं म्हणण्यापेक्षा तुमचं काहीतरी बघायला मिळेल, मी असं नाही म्हणत, कारण ते काय ना आजकाल वेगळं बघायला मिळेल म्हटलं की ते फार सगळं नाही, म्हणजे मला ते शब्दच योग्य नाही वाटत. वेगळं कशाला, मजा बघायला या. प्रत्येक वेळेला वेगळे पण शोधू नका. सरळ रोजच्या सोप्या सरळ गोष्टींमध्ये सुद्धा मजा येते की रोज उठल्यानंतर आपण काहीतरी, आज मी वेगळा ब्रश घेतो, आज मी वेगळी टूथपेस्ट वापरतो, आपलं रोजचं जगणं सारखं आहे, चित्रपट किती वेगळे असतील, पण त्या रोजच्या जगण्यामध्ये मजा आहे म्हणून आपल्याला जगायला आवडतं. तसंच चित्रपटा चित्रपटामध्ये मजा आहे म्हणून तुम्हाला बघायला आवडेल. तर एवढंच.
तू काय सांगशील?
अं, तेच मला वाटतं की त्या अ, म- म- जगण्यामध्ये सुद्धा ज्या गोष्टी मजेशीर असतात त्याबरोबर मृण्मयीनी एकत्र केलेल्या आहेत आणि त्याचा एक छान चित्रपट अ, तयार केलेला आहे. काही गोष्टी ज्या आपल्या वाटतील रिलेटेबल ज्याला म्हणतो आपण की अरे हे आपण असे वागतो वगैरे असं वागेल, किंवा काही गोष्टी अशा वाटतील की अरे हा माणूस आपल्याबरोबर असंच वागतो की हे हे- तो माणूस असं का वागतो याची कारणं जी आहेत ती समजून घेता येतील, एकमेकांना समजून घेता येतील आणि ॲक्च्युली जास्त मजा करता येईल पुढे आयुष्यात. इतकं सोपं आहे.
तुम्ही काही नाही, ट्रेलर आत्ता बघितला असेल सगळ्यांनी. तो अं, आमची अपेक्षा आहे, इच्छा आहे की सगळ्यांना आवडला असेल, आवडावा. सो मग आवडलाय ट्रेलर तर थांबू नका, तुमच्या मनाचं ऐका आणि जवळच्या, लांबच्या, बाजूच्या गावच्या अशा थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा आणि मग ठरवा की पिक्चर तुम्हाला आवडलाय की नाही. आत्ताच ट्रेलर बघून अं, असं नका करू, कारण अं, जे तुम्हाला वाटतंय त्याच्यापेक्षा नक्की वेगळं होणार, य- अशी एवढी तर खात्री आम्ही तुम्हाला देतो.
काय एवढंच ॲड करेन की अम, हा एक खूप रिलेटेबल सिनेमा आहे. खूप छान प्रकारे डिरेक्ट झाला आहे, लिखाई अ, लिहिला पण खूप छान आहे आणि अ, कुठेतरी तुम्ही स्व स्वतःला पण बघाल ह्या चित्रपटात आणि अ, तीच ह्या चित्रपटाची मजा आहे. आणि it's a lot of fun, it's a fun ride. खूप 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 हसाल, अ, कधी मे बी रडाल पण, I don't know, पण all in a good good way.
खरं तर मराठी चित्रपटसृष्टीमध्ये फार कमी दिग्दर्शिका आहेत ज्या अशा लेवलचे चित्रपट घेऊन येतात. तू घेऊन आलीस त्यासाठी सगळ्यात पहिलं म्हणजे तुझं अभिनंदन आणि या सुंदर कलाकृतीसाठी पूर्ण टीमला आमच्याकडून शुभेच्छा. आमच्याशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.